सुनील भाऊ मेंढेचं म्हणणं होतं का या ठिकाणी त्यांनी सभा केली आणि त्याच्यानंतर काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी स्टंट केलं या ठिकाणी.
नाही, नाही, सभा झालीच नाही.
हे काँग्रेसचा एक स्टंट होता, स्टंटबाजी करायचा प्रयत्न केला, परंतु मी माझं संपूर्ण भाषण करून पुढे गेलो.
बोलो भारत माता की, भारत माता की.
त्याची सभा तर काही झालीच नाही, फक्त तेथे मंडपात आले, नवरदेव नवरीची मुलाखत घेतला, मग गावकऱ्यांनाच त्याला हकलला.
त्या गावाचा मेन मुद्दा होता सर का आपल्या गावाला पहिला 12 घंटे जानेवारी महिन्यात 12 घंटे वीज दिला होती, त्याच्यानंतर पुन्हा 8 दिवसाबाद 8 घंटे झाली, तर याच्यात शेतकऱ्यांची खूप नुकसान झाली सर.
मोदी सरकारचं एवढं चुकत आहे, ज्या साड्या दिलं त्या काहीच नाही. आम्ही मागितलं का साड्या, त्या उसाले लावतो त्या साड्या दिलं, काय काय दिलं त्या तरी चांगल्या, त्या फेकल्या साड्या.
जो प्रकरण आहे आणि जो त्या दिवशी जो विरोध झाला तो विरोध प्रकर्षाने शेतकऱ्यांचे जे धोरण आहेत, शेतकऱ्यांविरोधी जे धोरण आहेत त्या धोरणांचा विरोध करण्यात आला.
काय सांगाल, राशनच्या माध्यमातून तुम्हाला मिळाल्या का?
हो मिळणे, पण फाटली साडी आहे.